बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषदच्या अनेक शाळांमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षात पटसंख्या 1 ते 10पेक्षाही कमी असल्याने त्या शाळेतील 20 शिक्षकांविरुद्ध निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची विश्वसनीय माहिती मिळाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 20 शाळांमध्ये शाळेची पटसंख्या कमी करण्यास कारणीभूत असलेल्या शिक्षकांविरुद्ध प्रशासकीय कारवाई करण्याचे निर्देशही मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा यांनी दिले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा तालुक्यातील सागवान, भादोलावाडी, हनवतखेड, मळ उर्दू शाळा या शाळांमध्ये पटसंख्या 4 व 2पेक्षाही कमी आहे. तसेच पटसंख्या 1 ते 8पर्यंत समावेश असलेल्या शाळांमध्ये चिखलीच्या सावखेड खुर्द, वेदुवाडी, मेहकर तालुक्यातील पोखरी, नागझरी खुर्द, लोणार येथील मढी, रायगाव वस्ती, तर खामगाव तालुक्यातील दोंदवाडा, शेगाव तालुक्यातील गोळेगाव खुर्द, नांदुरा तालुक्यातील खेडगाव, कादरखेड, हिंगणा दादगाव, वडगाव डिगी, सांगवा, तर मोताळा तालुक्यातील चिंचखेड खुर्द, रिधोरा व वाडी येथील शाळेचा समावेश आहे. या तालुक्यातील 20 शाळांच्या शिक्षकांसोबत मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात यांनी बैठक घेतली. या बैठकीमध्ये पटसंख्या कमी असलेल्या शिक्षकांविरुद्ध प्रशासकीय कारवाई करण्याचे नव्हे तर निलंबनाची कारवाई करण्याचे तात्काळ आदेश दिले आहेत. 11 जून रोजी झालेल्या बैठकीत संबंधित शाळांच्या शिक्षकांनी घटलेल्या पटसंख्येबाबत प्रश्नांबाबत समर्थक खुलासा दिला नाही, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. बुलढाणा, चिखली, मेहकर, लोणार, खामगाव, शेगाव, नांदुरा आणि मोताळा या तालुक्यातील 20 शाळांमध्ये घटलेल्या पटसंख्येला शिक्षकच जबाबदार असल्याचे ग्राह्य धरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सदर शिक्षकांना त्वरित निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांचे पाल्य हे इंग्रजी शाळांमध्ये टाकत असल्याने जिल्हा परिषदेच्या शाळांकडे विद्यार्थ्यांनी पाठ फिरवली आहे आणि त्याचा परिणाम पटसंख्या कमी होऊन पर्यायाने शिक्षकांवर निलंबनाची कारवाई झाली आहे. या घटनेमुळे जिल्हा परिषदच्या शाळांच्या शिक्षकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सायं दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.